दिवाळीचा आनंद घेण्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरामध्ये पर्यावरणीय नियमांचा भंग चिंताजनक पातळीवरती झाला आहे. शहरभरामध्ये गाण्यांचे कार्यक्रम, कर्कश आवाज करणारे स्पीकर्स, रात्रभर सुरू असलेली ध्वनी प्रदूषणाची घटना, फटाक्यांची बेछूट आतिषबाजी आणि झाडांवर लावलेली विद्युत रोषणाई यामुळे नागरिक, वृद्ध आणि लहान मुलं तसंच रुग्ण यांचा त्रास मोठ्या प्रमाणावरती वाढला आहे. गेल्या काही दिवसात शहरभरामध्ये विविध सोसायट्या, दुकाने आणि रस्त्यांवर होर्डिंग्ज व बॅनरबाजीने शहराचं सौंदर्य धोक्यात आले आहे. झाडांवर बांधलेले दिवे व वायरमुळे झाडांना प्रत्यक्ष हानी पोहोचल्याची अनेक ठिकाणी नोंद देखील झाली आहे. यामुळे शहरामध्ये हरित दिवाळी साजरी करण्याचा उद्देश कोलमडल्याचं चित्र समोर आलंय. फटाक्यांमुळे वाढलेलं वायू प्रदूषण नागरिकांच्या आरोग्यासाठी गंभीर आव्हान ठरत असून धूर आणि धूळ अशा पातळीत वाढली की श्वसनाचा त्रास, दम्याचे आजार आणि इतर आरोग्य समस्या देखील निर्माण होऊ शकतात. तर ध्वनी प्रदूषणामुळे झोपेमध्ये व्यत्यय, मानसिक तणाव आणि वृद्ध नागरिकांमध्ये आरोग्याच्या समस्या देखील दिसून येत आहे. पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी याबाबत मुख्यमंत्र्यांना भावनिक पत्र लिहून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर सिनकर यांनी म्हटलंय की ठाणे शहर हे राज्यातील पर्यावरण संवेदनशील आणि नागरीदृष्ट्या महत्त्वाचं केंद्र असून नागरिक सतत पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्नशील असतात. पण प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही तर हे प्रयत्न कोलमडतील. झाडांवर विद्युत रोषणाई पूर्णपणे बंद करावी, ध्वनी व वायू प्रदूषणावरती कडक नियंत्रण ठेवावं आणि हरित सण उपक्रम प्रभावीपणे राबवावे. त्यांनी ठाणे शहरातील स्थानिक प्रशासनाला अधिक सक्षम करण्यासाठी अतिरिक्त निधी आणि मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची शिफारस देखील केली आहे. तसंच प्रत्येक सणाच्या काळात पर्यावरणपूरक कार्यक्रमांचं नियोजन व नियंत्रण सुनिश्चित करणं अत्यावश्यक असल्याची त्यांनी अधोरेखित केलंय. तर याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी देखील आपली जबाबदारी ओळखून नियमांचं पालन करण्याची गरज आहे. नाही तर प्रत्येक वर्षी शहरात पर्यावरणीय नियमांचं उल्लंघन हीच ठाण्याची नवीन सणाची परंपरा बनून राहील, असं देखील या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे.